शेतकरी मित्रांनो, एकीकडे मराठवाड्यात महापुराने थैमान घातले असून शेतकऱ्यांवर मोठं संकट आलं आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत आहे. अशातच राज्य सरकारकडून मदत केली जात आहे. मात्र दुसरीकडे ही मदत मिळवण्यासाठी संबंधित बाधित शेतकऱ्यांना फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आले आहे. केंद्र शासनाची ॲग्रिस्टॅक ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत दिनांक 15 जुलै 2025 पासून मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपीक शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर आयडी बंधनकारक करण्यात येत आहे. याबाबतचा एक शासन निर्णय 29 एप्रिल 2025मध्ये काढण्यात आला आहे. कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ जलद व परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आले आहे. शेतीपीक नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रकाना फील्ड शेतकरी क्रमांक फार्मर आयडी साठी ठेवण्यात यावा म्हणून नमूद केला आहे. शेतीपीक नुकसान वाटपच्या डीबीटी प्रणालीमध्ये एक रकाना फील्ड शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर आयडीसाठी तयार करून त्यामध्ये शेतकरी ओळखपत्र भरण्यात यावं असं सांगितलं आहे. टप्प्याटप्प्याने ही पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर आयडी असणे बंधनकारक राहील, असं या शासन निर्णयात नमूद करण्यात आलेलं आहे.